डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्तांधता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 27 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सत्तांधता अर्थात सत्तेनं आंधळं होणं. सत्तेवर कुणीही असलं की त्याला सत्तेचा माज चढल्याशिवाय राहत नाही, काही अपवाद वगळून. सत्ता माणसाला अंध करते, सत्ता माणसाला माज चढवते आणि मग ती सामान्य मतदाराचा विचार करत नाही, ज्याच्यामुळं आपण सत्तेवरती बसलेलो आहोत. त्यांची घृणा करणारं, त्यांना नावं ठेवणारं, त्यांना अत्यंत तुच्छपणे लेखणारी विधानं आजकाल तर समाज माध्यमात आणि माध्यमात प्रचंड प्रमाणावरती व्हायरल होत आहेत. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सत्तांधता. सत्ता उतायला लागते, सत्ता मातायला लागते. सत्ता उतायला लागते, सत्ता मातायला लागते, आपल्याच मायाजालात सत्ता गुतायला लागते, आपल्याच मायाजालात सत्ता गुतायला लागते, सत्ता गुतायला जाते. गुंतणे, अडकणे, गुरफटून जाणे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. सत्ता उतायला लागते, सत्ता मातायला लागते. सत्ता उतायला लागते, सत्ता मातायला लागते, आपल्याच मायाजालात सत्ता गुतायला लागते, आपल्याच मायाजालात सत्ता गुतायला लागते, सत्ता गुतायला लागते. मग या मायाजालात अडकलं, सत्तेच्या मायाजालात एकदा का सत्ताधारी अडकले की त्याचं काय होतं हे सांगणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सत्ताधारी अंध होतात, सत्ताधारी अंध होतात, सत्ताधारी धुंद होतात. सत्ताधारी अंध होतात, सत्ताधारी धुंद होतात. सारासार विवेकाचे दरवाजे नकळतपणे बंद होतात. सारासार विवेकाचे दरवाजे नकळतपणे बंद होतात, नकळतपणे बंद होतात. याची उदाहरणं आपण वेळोवेळी पाहिलेली आहेत किंवा पाहत असाल. हेच सांगणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. सत्ताधारी अंध होतात, सत्ताधारी धुंद होतात. सत्ताधारी धुंद होतात, सत्ताधारी अंध होतात आणि सारासार विवेकाचे दरवाजे नकळतपणे बंद होतात. सारासार विवेकाचे दरवाजे नकळतपणे बंद होतात, नकळतपणे बंद होतात. हे झाल्यानंतर त्यावरचा कळस सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या तिसऱ्या आणि पुढच्या कडव्यात सत्ता बडबडायला लागते, सत्ता बडबडायला लागते, सत्ता धडधडायला लागते, सत्ता बडबडायला लागते, सत्ता धडधडायला लागते, सत्ता पेलली नाही की सत्ता गडगडायला लागते, सत्ता पेलली नाही की सत्ता गडगडायला लागते, सत्ता गडगडायला लागते. ज्याची फळं त्याला मिळू लागतात, पण फक्त 5 वर्षांची वाट बघावी लागते. हाच इशारा देणार हे सूचक तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. सत्ता बडबडायला लागते, सत्ता धडधडायला लागते, हलणे. सत्ता बडबडायला लागते, सत्ता धडधडायला लागते आणि सत्ता पेलली नाही की सत्ता गडगडायला लागते, सत्ता पेलली नाही की सत्ता गडगडायला लागते, सत्ता गडगडायला लागते, सत्ता गडगडायला लागते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सत्तांधता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.